न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते तोतय्या पत्रकार भैया बॉक्सरवर आणखी गुन्हे दाखल होणार कोतवाली पोलिसांनी नगरच्या जनतेला केले आव्हान माझे आमदार भीमराव धोंडे यांना तोतया पत्रकार भैया बॉक्सर यांनी चक्क एक कोटीची खंडणी मागितली होती त्याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय तसेच कोतवाली पोलीस ठाण्याचे प्रमुख दराडे यांनी नगरच्या जनतेला आव्हान केलं असून आणखी कुणाला भैया बॉक्सर याने खंडणी मागितली असेल तर कोतवाली पोलीस ठाण्यात संपर्क करा असं आवाहन करण्यात आलं आहे कोतवाली पोलीस स्टेशन जिल्हा अहमदनगर या ठिकाणी काल रात्री माझे आमदार साहेब यांनी येऊन तक्रार दिली की त्यांना एक महिला आणि एक पत्रकार इस्माईल दुर्रा उर्फ भैया बॉक्सर हे त्यांच्याकडे आमदार साहेबांचे असलेले व्हिडिओ आहेत असे खोटे सांगून त्यांचं राजकीय करिअर बर्बाद करू अशी धमकी देऊन एक करोड लाखाची मागणी करत आहे खंडणीची अशी फिर्याद दिल्याने प्रथमदर्शीने आपण माहिती घेऊन गुन्हा नोंद केला भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी तीनशे अठ्ठ्याऐंशी ती प्रमाणे आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ येथील आपण पत्रकार्याला अटक केलेली आहे आज सकाळी त्या महिलेला अटक केलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना आज रोजी आपण मान्य न्यायालयात पोलीस रिमांडसाठी हजर केलेलं आहे मी आपल्या चॅनल मार्फत आवाहन करतो सर्वांना की अशा पद्धतीने कोणाला या लोकांनी एक्स्ट्रॅक्शन किंवा खंडी मागितली असेल तर नक्की अहमदनगर पोलीस कोतवाली पोलिसांना संपर्क करा आपण कायदेशीर कारवाई करू याच्या याच्यामध्ये आणखी एक महिलेचं नाव निष्पन्न होत आहे फिर्यादीमध्ये पण ते नाव आहे परंतु ती कोण आहे त्याचा तपास आता गुन्ह्यामध्ये केला जाईल त्यानुसार आणि त्यांना मदत केली होती का आणि हा ट्रॅप होता का ह्याबाबत पण पोलीस तपास करीत आहेत पोलीस कस्टडी आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यात क्लिअर होत्या प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर